जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.
पुण्य लाभावं, त्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळावा या हेतूनं दरवर्षी पवार परिवार शिवसेनेच्या वतीनं मोफत देवी दर्शन यात्रेचं आयोजन करत असल्याचं मत शिवसेना महिला आघाडी शहर उपाध्यक्षा सारिका काका पवार यांनी श्रीराम चौक येथे बोलताना व्यक्त केलंय. जनसेविका सारिका काका पवार आणि युवासेना पुणे शहर उपप्रमुख काका पवार या दाम्पत्याकडून देवी दर्शन यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रभाग क्रमांक सव्वीस मधील शेकडो भाविक महिला आई तुळजाभवानी आणि आई येडाई मातेच्या दर्शनासाठी बसनं रवाना झाल्या. शिवसेना पुणे शहर उपप्रमुख संतोष राजपूत, उद्योगपती संतोष भानगिरे, युवासेना हडपसर विधानसभा अध्यक्ष योगेश जोशी, उद्योगपती विपुल बहुले, विभाग प्रमुख सचिन तरवडे, पुणे शहर शिवसेना युवा उपशहर प्रमुख राहुलदादा काळे, हडपसर विधानसभा युवासेना उपप्रमुख गुरुनाथ शेठ सुतार, प्रीतम बडदे पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य विश्वास पोळ, सामाजिक कार्यकर्ते दासू दुनघव, शैलेंद्र पवार, फारुखभाई शेख, विनय काळे, अभय गवळी यांना यात्रा शुभारंभाप्रसंगी महिला यात्रेच्या शुभेच्छा देऊन पवार दाम्पत्यानं राबवलेल्या सेवाभावी उपक्रमाचं कौतुक केलंय. भाविक महिलांचा प्रवास, चहा, नाश्ता, देवदर्शन यांची काका पवार मित्र परिवारानं चोख व्यवस्था केली आहे.
नमस्कार. आज इथे दरवर्षीप्रमाणे अ, चैत्र पौर्णिमेच्या यात्रेनिमित्ताने
नियोजन केलेलं आहे
यात्रेनिमित्ताने भाविकांसाठी बसेसचे नियोजन केलेले आहे. तरी अ, नियोजन केलेले आहे व अ, भाविकांसाठी अ, नाश्त्याचे व जेवणाची सोय केलेली आहे. अ, तसेच अ, सगळे अ, भाविक एवढे उत्साहाने नि- येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी अ, शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांना प्रचंड बहुमताने विजय करा हे आई जगदे आई जगदंबेचरणी प्रार्थना करते. जय.
माननीय प्रमोद नाना भानगिरे यांनी जो आम्हाला नेहमी चांगला सल्ला दिलेला आहे की गोरगरिबांच्या हिताचं काम करा. या हे काम करताना आम्ही व आमचे आबासाहेब असतील, नानासाहेब असतील, योगेशजी जोशी असतील, आमच्या भगिनी या भागातील आमचं खंबीर नेतृत्व सारिकाताई पवार असतील, डॉक्टर असतील, आमचे मित्र विपुल शेठ भोवले असतील, दासू शेठ असतील, पोळ साहेब असतील, या सर्वांनी दरवर्षी प्रमाणे असं ठरवलेलं आहे की येणाऱ्याही भविष्यात की ही दरवर्षी ही जत्रा आणि हा प्रवास ह्या पवार कुटुंबियातर्फे दरवर्षी होणार आहे. त्याला आदरणीय शहर प्रमुख नानासाहेब भानगिरे व आमच्या सदैव शिव शिवसेनेतर्फे सदिच्छा राहतील व येणाऱ्या काळात आदरणीय आई जगदंबेच्या कृपेने प्रमोद नाना भानगिरे हे विधानसभेत जाऊ व आमच्या भगिनी का सारिकाताई पवार या पुणे महानगरपालिकेत जाऊ, एवढीच शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी चैत्र पौर्णिमेचा औचित्य साधून सालाबादप्रमाणे शिवसेनेच्या रणरागिणी आदरणीय सारिकाताई काका पवार यांच्या मार्गदर्शनामध्ये वर्षाबादप्रमाणे देवीची यात्रा समाजासाठी एक चांगला उपक्रम या ठिकाणी सारिकाताई आणि काका या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे घेत आहेत. आमचे मार्गदर्शक, सर्वांचे लाडके नेते, या भागाचे कार्यसम्राट, हॅट्रिक नगरसेवक व शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी यात्रेचं जत्रेचं आणि यात्रेचं आयोजन केलेलं आहे. मी जास्त काही बोलत नाहीये, पण सारिकाताईंना आता सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी याच्यापेक्षा काय शुभेच्छा देत नाहीये, पण येत्या महानगरपालिकेमध्ये नक्कीच सारिकाताई या भागाच्या नगरसेवक झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी त्यांना नक्की शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
तर आता सांगायचं म्हणजे कसं आहे, आज आनंदाचा दिवस आहे आमच्यासाठी, आमच्या सर्व अखिल साठेनगरसाठी, कारण का गेले वीस वर्षापासून नानासाहेब भानगिरे आमच्या साठेनगरचा बालेकिल्ला सांभाळत आहेत आणि आम्ही त्यांच्याच पाठीशी आहे. आज त्यांनी आमच्या सारिकाताई काका पवार यांच्या खांद्यावर हात ठेवला आहे आणि त्याच आनंदाने आज आम्ही या येडेश्वरी आणि तुळजापूरच्या यात्रेनिमित्त हे काकांच्या वतीने मी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि आमच्या साठेनगरच्या वतीने तर त्यांना भरगच्च असं आनंद साजरा करतोय की वर्षानुवर्षे जे काकासाहेब पवार, सारिकाताई पवार यांच्या माध्यमातून आपले लाडके नगरसेवक आणि पुणे शहर अध्यक्ष शिवसेनेचे प्रमोदनाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली जो जो बी कुठलाही कार्यक्रम होतो तो फार मोठ्या उत्साहाने साजरा होतो. असा कुठंच कुठल्या महाराष्ट्रात तर आपल्या महाराष्ट्रात तर होतच नाही, पण इथं हमेशा होतो.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.